ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कागलमध्ये प्रभाग सात व नऊच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद. राष्ट्रवादी व शाहू आघाडीच्या उमेदवारांना विजयी करा, भैया माने. कागल नगर परिषदच्या राष्ट्रवादी काँग्रेस व शाहू आघाडीच्या प्रभाग क्रमांक सात, नऊ व नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ कोष्टी गल्ली येथील महादेव मंदिरात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढून प्रचार शुभारंभ सोमवारी सकाळी दहा वाजता करण्यात आला. हर हर महादेवाच्या गजरात सर्व उमेदवारांनी उपस्थित मतदारांच्या समवेत महादेव मंदिरात दर्शन घेऊन प्रचाराचा शुभारंभ केला. स्वागत व प्रास्ताविक करताना उमेदवार प्रवीण काळबर म्हणाले की, कागलमध्ये विकासाची गंगोत्री मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आलेली आहे. आता मतभेद व मनभेद विसरून सर्व एकत्र आलेले असल्यामुळे लोकांना आमची युती मान्य असल्याचे चित्र या उपस्थित गर्दीवरून स्पष्ट होत असल्याचे त्यांनी सांगितलं. भविष्यकाळामध्ये कागलच्या सर्वांगीण विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस व छत्रपती शाहू आघाडीच्या सर्व उमेदवारांना उच्चांकी मतांनी निवडून देण्याचं आवाहन यावेळी त्यांनी केलं. तर प्रताप उर्फ भैया माने आपल्या मनोगत बोलताना म्हणाले की, सत्ता असेल तर विकास साधण्याचा मार्ग खुला होतो. त्याचे उत्तम उदाहरण म्हणजे कागलसाठी निर्माण होत असलेल्या कोट्यवधी रुपयांचा फ्लाय ओव्हर ब्रिज. यामुळे कागलकरांची मोठी समस्या निकालात निघणार असून एक आदर्श कागल रोड मॉडेल बनवण्यासाठी राष्ट्रवादीच्या व छत्रपती शाहू आघाडीच्या उमेदवारांना उच्चांकी मतदान करण्याचं आवाहन त्यांनी करून प्रचाराला प्रारंभ केला. यावेळी घरोघरी मतदारांना प्रत्यक्ष भेटून मतदान करण्याचं आवाहन केलं. अनेक ठिकाणी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सविता प्रताप माने यांचे औक्षण करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. हलगी घुमक्याच्या निनादात वॉर्ड नंबर नऊ, वॉर्ड नंबर सातमधून ही प्रचार फेरी काढण्यात आली. या प्रचार फेरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे व छत्रपती शाहू आघाडीचे उमेदवार नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सविता माने, प्रवीण काळबर, सारिका बारड व सतीश घाटगे यांच्यासह आप्पासाहेब पाटील, सुनील माने, राजू जाधव, सुनील माळी, शंकर संगपाळ, शिवगोंडा पाटील, नाईकवाडी घोरपडे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते या प्रचार फेरीमध्ये सहभागी झाल्याचं दिसून आलं. प्रचार फेरी दरम्यान महादेव मंदिर, कालिका देवी मंदिर, श्रीराम मंदिर व हनुमान मंदिरामध्ये नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांसह वॉर्ड नंबर सात व नऊ मधील उमेदवारांनी दर्शन घेऊन विक्रमी मतांनी विजयी होण्यासाठी देवी देवतांना साकडे घातल्याचे दिसून आलं. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल कोळेकर, कागल.